तर सांगितलेलं होतं आणि वाईटातून काय चांगलं निघणार, तर याच्यामध्ये आता जो पुतळा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा राहतो हा जवळजवळ तिप्पट उंचीचा पुतळा उभा राहतो आणि भारतातला सर्वोत्कृष्ट शिल्पकार हा त्या पुतळ्याचं काम करणार. त्याच्यामुळे हा पुतळा हा पूर्वीच्या पुतळा जो ज्या कलावंतांनी केलेला होता त्याच्यापेक्षा कितीतरी उच्च दर्जाच्या, ज्यांनी भारतातले सर्वात चांगले पुतळे बनवले त्यांच्याकडून हे काम केलं जाणार आहे. हे पहिलं वैशिष्ट्य झालं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी शिवसृष्टीची उभारणी केली जाणार आहे आणि याचा डिटेल प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. याचं सादरीकरण मी मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर केलेलं आहे आणि तत्वतः मंत्रिमंडळातल्या सर्वांनाच ते आवडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याची पुढची जी प्रक्रिया आहे की त्या ठिकाणच्या जमिनीचं आरक्षण आहे, आजपर्यंत तिथं जमिनीचं आरक्षण आहे हे सुद्धा तिथल्या स्थानिक आमदारांना सुद्धा माहिती नव्हतं. मी आरक्षणं शोधून काढली, त्या ठिकाणी शिवसृष्टी कशी उभारायची याचे आराखडे तयार केले, त्या ठिकाणी जेटी तयार कशी करायची याचे आराखडे केले. आणि हे जे प्रेझेंटेशन आहे मी साधारण आचारसंहिता लागण्यापूर्वी वीस दिवस अगोदर हे मंत्रिमंडळासमोर सादर केलेलं होतं. त्याच्यामुळे आता हे पब्लिक डॉक्युमेंट झालेलं आहे, आता तुम्हाला ते दाखवायला मला कुठलीही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे हे सादरीकरण आता मी तुम्हाला दाखवतो आणि सादरीकरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा तऱ्हेने एक अद्वितीय असं का प्रोजेक्ट किंवा असा एक प्रकल्प हा त्या ठिकाणी साकार होणार आहे, ज्याच्यामध्ये भारतातून सर्व लोक येतील आणि अरबी समुद्रावर ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अधिसत्ता गाजवली त्याचं उत्कृष्ट स्मारक असं हे ठरेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कान्होजी आंग्रे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाविक दलाचे सरसेनापती होते आणि त्यांनी जी कामगिरी केली त्याची आठवण म्हणून विजयदुर्गला अतिशय सुंदर असा प्रकल्प हा साकार होणार आहे. आणि मग नुसतं बोलायचं याच्यापेक्षा करून दाखवणारी माणसं ही कशी असतात हे तुम्हाला बघितल्यानंतर दिसेल. या ठिकाणी आत्ता मी तुम्हाला याचं दाखवतो, आपल्या सिंधुदुर्ग ज्या ठिकाणी मा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता त्या ठिकाणी काय होणार आहे ते आपल्याला दाखवतो. आणि विजयदुर्गचं प्रेझेंटेशन आता मी मागवून घेतो. मला आता माझ्या प्रचार विजयदुर्गचं सुद्धा आहे, विजयदुर्गचं सुद्धा आहे, दोन्ही प्रेझेंटेशन आहे की फक्त सिंधुदुर्गचं आहे?
आहे दोन्ही आहेत ना, तर तुम्हाला दोन्ही मी दाखवतो. म्हणजे महाराजांबद्दलचा आदर हा आमच्या मनामनामध्ये असतो. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की उदयन महाराजांनी सुद्धा माझ्यासाठी फीत, म्हणजे त्यांना महाराज साहेब म्हणतात, की छत्रपतींचे थेट वंशज आहेत, त्यांनी माझ्यासाठी चित्रफीत काढलेली आहे. कारण आम्ही महाराजांचा तर आदर राखतो, परंतु विद्यमान जे कुटुंबीय आहेत, मग ते उदयन महाराज असून दे, शाहू महाराज असून दे, आपण त्यांना भेटून विचारू शकता की किती आदर मी त्यांच्याबद्दल बाळगतो, कशा रीतीने ते माझ्याशी चांगलं वागतात. आणि हे सगळं असताना इथे यायचं इथे यायचं आपल्याला माहिती आहे की आपल्या संभाजीराजे छत्रपतींचा त्यांच्याकडून ॲफिडेविट घेण्याचा प्रयत्न केलेला होता, म्हणजे ह्याच उद्धव साहेबांनी. तर उद्धव साहेबांच्यावर मी कधी टीका करत नाही, पण तुम्ही छत्रपतींच्या संदर्भातलं काही बोलणार आणि मी ते ऐकून घेणार असं ब- बिलकुल नाही. तुम्हाला जेवढा अभिमान आहे त्याच्यापेक्षा कणभर अधिकच अभिमान हा मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो वेळोवेळी दाखवून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला महाराष्ट्रातला अभिमान असतो, त्याच्याबद्दल तुम्ही अशी टीका करणं गैर आहे. म्हणून मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवतो. याचं नाव ऊर्जा हिंदुत्वाची आहे आणि हे प्रेझेंटेशन ऑफिशियली गव्हर्नमेंटला सादर झालेलं आहे आणि त्याच्या आता पुढची प्रक्रिया त्याच्या संदर्भातली चालू आहे. त्याच्यापैकी पुतळ्याचं काम हे ऑलरेडी त्याचं टेंडर वगैरे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि तो पुतळासुद्धा अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असा उभारला जाणार आहे. तरी आपण ते बघावं अशी विनंती आहे. त्याच्यानंतर हे दाखवतो मी, कारण मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. नेहमी माझ्यासाठी कालसुद्धा मुख्यमंत्री महोदय आले, त्यांनी काय सांगितलं की जिथं जिथं अडचण येते तिथं दीपक केसरकरांना सरकारच्या वतीने पाठवण्यात येतं आणि ते त्या ठिकाणी मी यशस्वीपणे वाटाघाटी केलेल्या आहेत, तडजोडी केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मला जर मतदारसंघामध्ये येता येत नसेल तर मतदारसंघातल्या लोकांशी सुसंवाद साधायची निवडणूक ही एक संधी असते. याच्यामध्ये मला असं जाणवलं की युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आहे, त्यांना गोव्याला जाऊन काम करायला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांना जिल्ह्यामध्येच रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. त्याच्यापैकी एक आपण इथं बघितलेलं आहे की जर्मनीला जाणारी जी मुलं आहेत त्याच्यापैकी कोऑर्डिनेटर्स जे आहेत हे आता त्यांचे उद्या पहिली बॅच निघते आहे, आठ दिवसानंतर दुसरी बॅच निघणार आहे. आणि त्याच्यामुळे या एवढ्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या आहेत की आपण त्याची तुलनासुद्धा करू शकत नाही. वीस हजार रुपये पगार कुठे महिन्याला आणि महिन्याला तीन लाख रुपये पगार कुठे.
मुलांचं जीवन पूर्णपणे बदलून जाणार. तुम्ही बघा, पालक आले होते, ते किती आनंदी होते ते सुद्धा आपण, आणि मी काय त्यांना मुद्दाम नाही बोलवलं, आज ते मला आभार मानण्यासाठी आलेले होते. आणि अनायासे माझी प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली आहे. आणि नंतर मी उदयन महाराजांनी जी क्लिप मला पाठवली आहे ती सुद्धा आपल्याला दाखवेन. आणि त्याच्यामुळे आपण हे अवश्य बघावं प्रेझेंटेशन. आणि ह्याच्याचबरोबर विजयदुर्गला सुद्धा आम्ही काय करतोय की नाविक दलाची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांची ही विजयदुर्ग होती. सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, त्याला वेगळं महत्त्व आहे. आणि विजयदुर्ग हे नाविक दलाची राजधानी म्हणून त्याला शिव वेगळं महत्त्व आहे. आणि सर्वात शेवटी विजयदुर्गचा पाडाव झाला, तोपर्यंत विजयदुर्ग अभेद्य होता. आणि त्याच्यामुळे मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण हे बघावं आणि मग तुम्हाला खरं कोण बोलतोय हे समजू शकेल. आणि त्याच्यामुळे प्रेझेंटेशन बघावं आणि नंतर त्याच्या क्लिप्स ह्या मी तुम्हाला देईन. म्हणजे तुम्हाला जर प्रसिद्ध करायचे असेल किंवा तुम्हाला हे करायचे असेल, कारण ऑलरेडी ते जुने आहेत, आता आचारसंहितेच्या काळात तयार केलेल्या क्लिप्स नाहीत. याचं प्रेझेंटेशन हे ऑलरेडी मंत्रिमंडळाला झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्याला प्रसिद्ध करायला कुठली अडचण नाही आहे. आपण बघा.
जर्म जर्मनीला जाणार पहिली किती आहे, किती जणांचे?
मला नाही, एकंदर जात आहेत ती साधारण दीडशेच्या आसपास मुलं आहेत, त्याच्यामध्ये जळगावमधली आहेत पंचवीस ते तीस मुलं आणि
महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेचं आयोजन.